हिरजगावचे सरपंच आजच्या सभेसाठी उपस्थित होते, तर त्यांचे विचार आपण जाणून घेऊयात.
आतापर्यंत आम्ही 4-5 सभा अटेंड केल्या, पण आजच्या नितीन गडकरी साहेबांच्या सभेनं नितीन गडकरी साहेबांनी सुभाष बापू यांच्यामार्फत दक्षिण सोलापूर मतदारसंघात, उत्तर सोलापूर तालुक्यात जो काही विकास केला आहे त्याच्या आकडेवारीनुसार आम्हाला प्रचिती आली. आम्हाला वाटत होतं हे मोठे मोठे आकडे नुसते ऐकायलाच बरे वाटतात, पण आज गडकरी साहेब जनता पार्टीचं सरकार आणि सुभाषबापू देशमुख हे खरंच विकासरत्न आहेत याची आम्हाला खात्री झाली. जास्त लांबची गोष्ट नाही, आमच्या गावातच पूर्ण गावात सगळे रस्ते जे दगडाचे, खड्याचे, धोंड्याचे रस्ते होते, पण आज आमचा संपूर्ण गाव पेवर ब्लॉक आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यानं पूर्ण झालेला आहे. आमच्या गावाला जो महाराष्ट्रात कुठं उद्योग नाही असा रेशीम उद्योग सुभाष बापूंनी आणला आहे, त्याचा फायदा आज ना उद्या शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व हिरजवासी सुभाष बापू यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून सुभाष बापूंना प्रचंड मताधिक्याने निवडून आणणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये 251 दक्षिण सोलापूर तालुका मतदारसंघामध्ये महायुतीचे आणि भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुभाष बापू देशमुख साहेब हे या ठिकाणी आपल्या उमेदवारी घेऊन थांबलेले आहेत. तालुक्यामध्ये त्यांच्यासोबत 24 उमेदवार थांबलेले आहेत. काही पैशाच्या बळावरती थांबलेले आहेत, काही जातीच्या बळावरती थांबलेले आहेत, पण आमचा उमेदवार सुभाष बापू देशमुख साहेब हे फक्त विकास कामाच्या मुद्द्यावरती, विकास काम केलेल्या ह्याच्यावरती, त्या बळावरती त्यांनी थांबलेले आहेत. त्याच बळावरती बाबू पुन्हा तिसऱ्यांदा या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून जाणार आहेत. आणि मी तमाम तालुक्यातल्या जनतेला आवाहन करतोय, पैशाला बळी पडू नका, जातीच्या समीकरणामध्ये अडकू नका, केवळ विकास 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 याच मुद्द्यावरती मतदान करा. उद्याच्या 20 तारखेला कमळाच्या चिन्हावरती बटन दाबून एक प्रामाणिक सच्चा आमदार आणि दक्षिण सोलापूर तालुक्याचे सेवेकरी म्हणून जो आज गेले 10 वर्ष तालुक्यामध्ये सेवा केलेला आहे, अशा माणसाला पुन्हा एकदा संधी द्या आणि तालुक्याचा सुजलाम सुफलाम आम्ही त्यांच्या माध्यमातून करून घेऊयात. एवढं बोलतो, धन्यवाद.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामधून ह्यावेळेस तिसऱ्यांदा आदरणीय लोकप्रिय नेतृत्व आणि विकासाची गंगा घेऊन जाणारे नेतृत्व आदरणीय सुभाष बापू देशमुख साहेब उभारलेले आहेत. मी माझ्या माहितीप्रमाणे मी माझा दक्षिण सोलापूर मतदारसंघ पूर्ण फिरलेलो आहे आणि मागच्या एक वर्षामध्ये जे काही प्रतिनिधी होती यांचा
आपलं चॅनल आहे, याच्यावर व्हिडिओ टाकतो. मला लिंक टाकतो. आपले हिरजी सरपंच होते ते, त्यांचा नंबर राहिला बघा.
सुभाष बापूंनी आणलेली विकासाची गंगा आणि विकासाचा पाहत आहेत.
नाव काय तुमचं? हेचा का नंबर?
माझं एवढंच एक म्हणणं आहे की यंदाच नाही तर बापू सुभाष पुन्यांदा पुन्यांदा दक्षिण सोलापूर मतदारसंघातून आमदार होतील, हेच विकासाचा दृष्टिकोन पाहिल्यानंतर लक्षात येते.
हा, ग्रुपवर सोडा. काय म्हणलं नाव?